तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. Sangamner तालुक्यातील साकूर या ठिकाणी 11 नोव्हेंबरला कान्हा ज्वेलर्स या सराफ दुकानावर दरोडा पडला होता. तर दुकानामध्ये आलेल्या दरोडेखोरांनी गावठी कट्टा दाखवत हवेत गोळीबार करत दुकानातील सुमारे 52 लाखांचं सोनं चोरून नेलं होतं. आता या प्रकरणातील आरोपींविरोधात मोका कायद्यान्वये कारवाई केली गेली आहे. यातील आरोपी अक्षय बाळासाहेब वावरे राहणार माळेगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे, स्वप्नील किशोर येळे राहणार माळेगाव, तालुका बारामती, सुनील उर्फ नील विजय चव्हाण राहणार गणेशपेठ पुणे, मनोज उर्फ दयावान बाळू उर्फ बाळासाहेब साठे राहणार गोरडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, अजय उर्फ भोऱ्या उर्फ भोल्या बाळू देवकर राहणार कवठे यमाई, तालुका शिरूर, योगेश अंकुश कडाळे राहणार धामणी लोणी, तालुका आंबेगाव, आकाश ठकाराम दंडवते राहणार मलठण, तालुका शिरूर, धोंडीभाऊ महादू जाधव राहणार निघोज, तालुका पारनेर या सर्व आरोपींवर मोका लावला गेलाय. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अतिरिक्त अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, DYSP doctor Kunal Sonawane, police निरीक्षक दिगंबर भदाने यांच्या मार्गदर्शनाखाली काही तासातच या आरोपींना पारनेरच्या एका जंगलातून अटक केली गेली होती. सदरचे आरोपी सराईत गुन्हेगार असल्यामुळे त्यांच्यावर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी अधिनियम अन्वये कारवाई केली गेली आहे. या प्रकरणी घारगाव पोलीस ठाण्यात दरोडाचा गुन्हा दाखल झाला होता. घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कल्पेश दाभाडे, सुरेश शेळके, सुभाष बोडके, प्रमोद गाडेकर, राहुल डोके, राहुल सारबंदे, महिला पोलीस कर्मचारी ताई शिंदे या कर्मचाऱ्यांनी तपासामध्ये सहकार्य केलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.